नवरदेव गोवल्यावर चढण्याआधीच थांबविण्यात आला बालविवाह. दामिनी पथक व जिल्हा महिला बाल विकास, इंडियन वेलफेअर सोसायटी गोंदिया यांची सेलवटपार, केसरवाडा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया इथे संयुक्त कारवाई. दिनांक 6 जानेवारी रोजी तिरोडा पोलीस स्टेशन अंतर्गत तिरोडा केसलवाडा गावात बालविवाह होत असल्याची गोपनीय माहिती सकाळी 10 वाजता प्राप्त झाली. माननीय जिल्हाधिकारी प्रजित नायर, माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे, माननीय अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि माननीय जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीमती रेश्मा आर मोरे यांच्या मार्गदर्शनात दामिनी पथक, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, Child Helpline, Indian Social Welfare Society Gondia यांची टीम तयार करून प्राप्त माहितीनुसार होऊ घातलेल्या बालविवाह आणि बालक आणि बालिकेचे जन्म प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून प्राप्त करून घेण्यात आले. सदर प्रमाणपत्रानुसार बालिकेचे वय पूर्ण नसल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने संपूर्ण टीम सेलवटपार या गावात 11 वाजून 30 मिनिटांनी पोहोचली. मंडप पूजन कार्यक्रमाची तयारी झालेली होती. दिनांक 7 जानेवारी रोजी विवाह होणार होता. विवाहाची संपूर्ण तयारी झाली होती. लग्न मंडप सजलेला, डेकोरेशन, DJ, नाच गाणे, जमलेले वराडी, जेवणाची तयारी झालेली होती. दामिनी पथक व महिला बालकल्याण विकास विभागाच्या टीमने नवरदेव, नवरी यांच्या आई वडील आणि नातेवाईक यांना चौकशी करून होऊ घातलेल्या बालविवाहातील बालिकेचे वय कमी असून बालविवाह प्रतिबंधक 2006च्या कायद्यानुसार वय पूर्ण नसल्याचे गुन्ह्यास पात्र आहे. बालविवाह केल्यामुळे होणारे दुष्परिणाम बालक आणि त्याच्या नातेवाईकाला समजावून सांगण्यात आले. वय पूर्ण झाल्याशिवाय लग्न करणार नाही असे हमीपत्र आणि संमतीपत्र बालकाच्या आई वडिलाकडून आणि नातेवाईकाकडून लिहून घेण्यात आले. बालविवाह मुक्त भारत अभियानाची मोहीम सध्या सुरू असून बालविवाहमुक्त गोंदिया करण्यासाठी आपला संकल्प अभियान सुरू आहे. या प्रसंगी जमलेले वराडी मंडळी.